मन धागा धागा जोडते नवा या मालिकेपासून सगळ्यांच्या मनावर राज्य करणारा अभिषेक रहाळकर, त्याचसोबत या फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री समृद्धी केळकर हे दोघेही कलाकार आता लवकरच परत एकदा आपल्याला स्टार प्रवाहावरील आगामी मालिकेमध्ये दिसणार आहे. या मालिकेचा थोडा दुक्कट प्रोमोही स्टार प्रवाहाने शेअर केलेला आहे. मात्र हे दोन्हीही कलाकार आता नेमकी कुठली मालिका घेऊन येणार हा आता सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे. खरं तर या दोन्हीही कलाकारांना त्यांचे चाहते भरपूर मिस करत होते. अभिषेक रहाळकरने मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमध्ये प्रसिद्ध भूमिका साकारलेली होती. या मालिकेपासून त्याला भरपूर प्रेम मिळाले आणि काही कालावधीनंतर त्याने या मालिकेतून ब्रेक घेतला. आता त्याचे लग्नही झाले. शिवाय समृद्धी सध्या सिंगलच आहे. ती सध्या प्रेमाच्या शोधात आहे. तिने याआधी या फुलाला सुगंध मातीचा व अशा अनेक मालिकेमध्ये काम केले, परंतु फुलला सुगंध मातीचा या मालिकेपासून तिला एक वेगळीच ओळख मिळाली. आता हे दोघेही प्रसिद्ध कलाकार एकत्र येऊन काय धुमाकूळ घालणार हा आता मोठा प्रश्न आहे. परंतु चाहते या दोघांचेही परत येण्याने भरपूर उत्सुक आहेत. तर तुम्ही सुद्धा उत्सुक आहात का अभीशेक आणि समृद्धीच्या येण्याने? समृद्धी सध्या काही दिवसासाठी विदेश टूरवर गेलेली होती. आता ती परत आल्यानंतर तिने ऑडिशन द्यायला सुरुवात केली आणि तिच्या पदरी एक नवीन मालिका पडलेली आहे. या मालिकेमध्ये ती एक गावातली मुलगी दाखवणार आहे. शिवाय अभिषेकचं कॅरेक्टर एका शहरी मुलाचं दाखवण्यात येणार आहे. एक शहरातला मुलगा व गावची मुलगी या दोघांचीही लव्ह स्टोरी ही असणार आहे. त्यामुळे या मालिकेसाठी भरपूर प्रेक्षक वाट बघत आहे. समृद्धी याआधी आपल्याला आता होऊ दे धिंगाणा या रिॲलिटी शोमध्ये सुद्धा दिसलेली होती, परंतु त्यानंतर ती कुठेही झळकली नाही. तिच्यासाठी भरपूर लोक उत्सुक होते, तिची येण्याची वाटही बघत होते. समृद्धी केळकरला लवकरच मालिकेमध्ये आणा असं प्रेक्षकांनी सांगितलेलं होतं. प्रेक्षकांची इच्छा आता मंजूर झालेली आहे. अभीशेक आणि समृद्धी तुम्हाला आवडतात का? तुम्ही यांच्या येण्याने किती उत्सुक आहात? कमेंट करून नक्की सांगा.